गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या बोलेरो टेम्पोवर इन्सुली दत्त मंदिरजवळ राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली पथकानं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत गोवा बनावटीच्या विदेशी दारूचे पस्तीस बॉक्स आणि एक चारचाकी वाहन असा एकूण आठ लाख एकोणपन्नास हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या तांझिल सईद शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार सावंतवाडी याला ताब्यात घेण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्काच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इन्सुली परिसरात संशयास्पद वाहनांची तपासणी केली जात होती. गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गोव्याहून सावंतवाडीच्या दिशेनं येणाऱ्या महिंद्रा बोलेरो कॅम्पर एम एच झिरो आठ डब्ल्यू अठरा छप्पन्न या वाहनाला तपासणीसाठी थांबवण्यात आलं. वाहनाची झडती घेतली असता पाठीमागच्या हौद्यात भाजीपाल्याच्या रिकाम्या कॅरेटखाली लपून ठेवलेल्या दारू लपून ठेवलेला दारूसाठा आढळला. यात विदेशी दारूचे पस्तीस बॉक्स, किंमत अंदाजे तीन लाख एकोणपन्नास हजार तीनशे वीस रुपये आणि महिंद्रा बोलेरो कॅम्पर वाहन, किंमत पाच लाख असा एकूण आठ लाख एकोणपन्नास हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. ही कारवाई आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सहआयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर आणि सिंधुदुर्गच्या अधीक्षक कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पथकात दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, विवेक कदम, जवान रणजित शिंदे, दीपक वायदंडे, सतीश चौगुले, अभिषेक खत्री आणि सागर सूर्यवंशी यांचा समावेश होता. पुढील तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करत आहेत.